नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील 27 गावामधील रहिवाशांना मालमत्ता कर 2017 प्रमाणे आकारणे तसेच कल्याण ग्रामीणमधील 14 गावांचा नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी घेतला आहे. या निर्णयाचे 27 गाव संघर्ष समिती स्थानिक भूमिपुत्रांनी स्वागत केले आहे. महाशिवरात्रीचे औचित्य साधून कल्याण शील रोडवरील मानपाडेश्वर मंदिरात दर्शनासाठी आलेल्या खासदार श्रीकांत शिंदे यांचा स्थानिक भूमिपुत्र संघर्ष समितीने सत्कार केला. भूमिपुत्रांसाठी घेतलेल्या निर्णयाबद्दल खासदार श्रीकांत शिंदे यांचे आभार मानले. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी सत्काराबद्दल आभार मानले, तसेच या सत्काराचा खरे हकदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत असे सांगितले. कल्याण डोंबिवली महापालिकेतील 27 गावांना रहिवाशांना महापालिकेकडून 10 पटीने मालमत्ता कर आकारण्यात आला होता. त्या करामध्ये सूट तसेच त्या रहिवाशांना 2017नुसार कर आकारण्याबाबत तसेच कल्याणमधील ग्रामीणमधील 14 गावांचा नवी मुंबई महापालिकेत समाविष्ट करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या मागण्याबाबत संघर्ष समितीचा गेल्या अनेक वर्षापासून लढा सुरू होता. अखेरच्या लढ्याला यश आले. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सकारात्मक निर्णय झाल्याबद्दल या निर्णयानंतर संघर्ष समितीसह स्थानिक भूमिपुत्रांनी आनंद व्यक्त केला. मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाबाबत निर्णय घेतल्याने संघर्ष समितीने खासदार श्रीकांत शिंदे यांचा सत्कार केला. खासदार श्रीकांत शिंदे आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील कल्याण रोडवरील मानपाडेश्वर मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी आले होते. त्यावेळी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी जोरदार स्वागत करत खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा सत्कार करत खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे देखील आभार मानलेत. यावेळी खासदार शिंदे यांनी इतक्या वर्षापासून सुरू झालेल्या संघर्ष समितीच्या लढ्याला अखेर यश आलं आहे. 27 गावातील रहिवाशांना मालमत्ता कर 2017 प्रमाणे आकारण्यात येणार, त्यामुळे त्यांना दिलासा मिळाला. तर दुसरीकडे कल्याण ग्रामीण भागातील 14 गावांना नवी मुंबई महापालिकेतील समाविष्ट करण्यात आलं आहे. कल्याण शील रोडला संत सावतामाळी महाराज मार्ग असे नामकरण झाले आहे. त्याचप्रमाणे संत सावळाराम महाराजांचे स्मारक देखील येत्या काही महिन्यात नेतिवली टेकडी इथे उभारण्यात येणार आहे. त्यासाठी जागेची मंजुरी देखील देण्यात आली आहे. पुढे बोलताना श्रीकांत शिंदे म्हणाले की, माझा सत्कार केल्याबद्दल मी संघर्ष समिती व भूमिपुत्रांचा आभार व्यक्त करतो. मात्र या सत्काराचे खरे हकदार माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, त्यांनी हा निर्णय घेतला आहे असे शिंदे म्हणाले.
मला वाटतं खूप वर्षापासूनचा हा 27 गावांचा टॅक्सचा विषय होता. त्याचबरोबर 14 गावांचा नवी मुंबईमध्ये समाविष्ट करण्याचा विषय होता आणि त्याचबरोबर संत सावळाराम महाराजांचं स्मारक हे या ठिकाणी झालं पाहिजे या कल्याण डोंबिवलीमध्ये, ती देखील मागणी गेल्या अनेक वर्षापासून होती. त्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी पूर्ण केल्या. मला वाटतं सगळ्या गावकऱ्यांमध्ये, सगळ्या संघर्ष समितीचे सगळे सदस्य असतील, त्या सगळ्यांमध्ये एक आनंदाचा भाव आहे की गेल्या अनेक वर्ष ज्याच्यासाठी आपण लढा दिला तो लढा जो आहे तो त्या ठिकाणी अखेर त्या लढ्याला यश आलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये जो आहे तो दिलासा या सगळ्या भूमिपुत्रांना या ठिकाणी मिळणार आहे. कारण की या ठिकाणी जे गरजेपोटी घरं ज्या ठिकाणी बांधले आणि त्याच्यावरती जो लागणारा टॅक्स आहे तो 10 पट म्हणजे अगोदरच्या टॅक्सपेक्षा खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो टॅक्स होता. तो टॅक्स कमी केला गेला पाहिजे, त्याच्यासाठी अनेक वर्षापासून त्या ठिकाणी लोक मागणी करत होते. तो अखेर तो टॅक्स जो आहे तो त्या ठिकाणी कमी केला. 14 गावांना देखील त्या ठिकाणी नवी मुंबईमध्ये समाविष्ट केलं, जेणेकरून 14 गावांचा देखील त्या ठिकाणी विकास होईल. या कल्याण शीव रोडला संत सावळाराम महाराजांचं मार्ग, संत सावळाराम महाराज मार्ग असं नाव देखील त्या ठिकाणी दिलं. त्याचबरोबर संत सावळाराम महाराजांचं स्मारक व्हावं याच्यासाठी पाठपुरावा सुरू होता. त्याच्यासाठी देखील नेतिवलीच्या टेकडीवरची जागा जी आहे ती त्या ठिकाणी निश्चित करण्यात आली. तर लवकरात लवकर जे आहे ते संत सावळाराम महाराजांचं स्मारक भव्य दिव्य हे या शहरामध्ये त्या ठिकाणी होईल. कारण की संत सावळाराम महाराजांच्या मार्गावरती आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेवरती चालण्याचं काम जे आहे इकडची सगळी मंडळी या ठिकाणी करतायत. या पूर्ण फक्त संत सावळाराम महाराज जे आहे ते फक्त कल्याण किंवा डोंबिवलीपुरतं मर्यादित नव्हते. त्या पूर्ण पंचक्रोशीमध्ये जे आहे, त्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते त्यांचं कार्य त्या ठिकाणी होतं आणि त्यांच्या कार्यामुळे जे आहे ते अनेक परिवार जे आहेत हे सत्कर्माला त्या ठिकाणी लागले आणि अशा संत सावळाराम महाराजांचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे ही मागणी जी आहे ही सगळ्या भूमिपुत्रांची त्या ठिकाणी होती. त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि 6 महिन्याच्या आतमध्ये जागा देखील देण्याचं काम जे आहे हे या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमाने आपण या ठिकाणी करतोय. येणाऱ्या काळामध्ये एक भव्य दिव्य संत सावळाराम महाराजांचे स्मारक जे आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. मी सगळ्या संघर्ष समितीच्या सगळ्या गावकऱ्यांचं, भूमिपुत्रांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांनी माझा या ठिकाणी मानपाटेश्वर मंदिरामध्ये जो आहे आज महाशिवरात्रीच्या दिवशी सत्कार या ठिकाणी केला. पण मी या ठिकाणी म्हणतो की या सत्काराचं खरे हकदार जे आहेत हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत की त्यांनी हा निर्णय जो आहे तो त्या ठिकाणी घेतला.
27 गावांमधील मालमत्ता कर तसंच 14 गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्याचा निर्णय काल झाला आहे. आज तुम्ही खासदार श्रीकांत शिंदे यांचा सत्कार केला, काय नेमकी मागणी आहे?
कालच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली वर्षा बंगल्यावरती बैठक झाली आणि या बैठकीमध्ये करण्यासाठी आदरणीय खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या पुढाकारानं हे बऱ्याच दिवसापासून हे 27 गावातील लोकांवरती जो काही जिजिया कर केला होता, त्या करामध्ये 10 पट कर, हा 10 पट कर लावल्यामुळे इथली परिस्थिती एकदम गंभीर झालेली होती. <clears throat> त्याचे औचित्य करून संघर्ष समितीने लढा दिला आणि त्या लढ्यामध्ये काल चांगल्या प्रकारे यश समितीला आलेलं आहे. आणि 27 गावामध्ये आज 900 ते 1000 कोटीचा जो टॅक्स भरायला लागणार होता तो वाचण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे 27 गावातील जनतेने आज महाशिवरात्रीचं औचित्य साधून आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना इथे जात असताना आम्ही त्यांचा जोरदार सत्कार करण्यात आला.
Bureau report, Indian TV news, Dombivli.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.